हॅलो, Janakis Kitchenमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज राजगिऱ्याच्या पुऱ्या आपल्याला करायच्या आहेत. आरोग्य राजगिरा हा आरोग्यास उपयुक्त व उपवासासाठी योग्य योग्य पर्याय आहे. पदार्थसुद्धा योग्य आहे आणि पौष्टिक आहे. आज आपण राजगिऱ्याच्या खमंग व पौष्टिक पुऱ्या बनवणार आहोत. त्यासाठी आपण आज हे तिंबून घेऊ पीठ. आपण वाटीभर पीठ घेतले, राजगिरा दळून आणलेला आहे, हे पीठ घेतलं आहे आपण एक वाटी. आपण त्याच्यासाठी हे हिरवी हिरवी मिरची आणि आलं मिक्सरमधून काढून घेतलेलं आहे. हे टाकू आपण पुऱ्याला. त्याला टाकू आपण चवीपुरतं मीठ आणि याला आपण ते राजगिऱ्याची आपण भाजी निवडून घेतलेली आहे, स्वच्छ करून चिरून बारीक, ती थोडी टाकू. आता आपल्याला याला कोथिंबीर वापरायचीच नाही ना, उपवासाला चालत नाही, म्हणून आपण हे मिक्स करून याचा गोळा करून घेऊ. म्हणून राजगिऱ्याची भाजी आपण टाकली. आता हे चांगलं मिक्स करून घेऊ आणि याचा गोळा तयार करून घेऊ तिंबून. हॅलो, हे आपण असं हे करून घेतलेलं आहे, तिंबून घेतलेला गोळा करून घेतला आहे. आता ह्याला असे लांब की लाटी करायची चांगली, ह्याचे छोटे छोटे गोळे करून आपल्याला घ्यायचे पुऱ्या कर पुऱ्यासाठी. थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे आपण, लुसा तेलाचा हात घेतला आहे. आता असे छोटे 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 गोळे करून घ्यायचे आणि पुऱ्या तयार करायच्या. पुन्हा हे लाटून घ्यायचे आपल्याला. हे आपण तेल तापायला ठेवले पॅनमध्ये, हे आपण शेंगदाण्याचं तेल घेतले उपवासासाठी. आणि ह्या पुऱ्या ह्या सगळे गोळे आपण हे सगळे तयार करून घेतलेत गोळे. आता याच्या आपण पुऱ्या लाटून घेऊ. हे अशी लाटून घेऊ. थोडंसं आपण पीठ हे लावून घेतलेलं आहे, राजगिऱ्याचंच पीठ ठेवलं आहे. लाटायला थोडं मोठं मोठं पीठ घेतलं आहे आपण, छोटं घेतलं बारीक पीठ तरी काहीच हरकत नाही, चालतं. हे अशा सगळ्या लाटून घ्यायच्या पुऱ्या आपल्याला. हे सगळ्या पुऱ्या आपण लाटून घेतलेल्या आहे. आपलं तेल तापायला कढईत ठेवलेलं तापलेलंच आहे. आता आपण पुऱ्या तळून घेऊ. राजगिऱ्याच्या पुऱ्या किती चांगल्या होत्यात बघा, आणि ह्या चवीला खूप छान लागतात. ही पुरी आपण काढून घेऊ राजगिऱ्याचे. बघा खालून वरून कशी तांबूस कलरवर झालेली आहे, छान झाली आहे आपली.
हे टिश्यू पेपरवर आपण काढून घेऊ. टिश्यू पेपरवर या पुऱ्या काढून घेणार आहोत ह्या भांड्यामध्ये आणि एक एक पुरी घेऊन तळणार आहोत. असेच तळायची. बघा आपल्या पुऱ्या किती छान व्हायलेल्या आहेत, अशा फुगायलेल्या आहेत पुऱ्या छान, किती फुगली आहे आपली. त्या काढून घेऊ आपण. अशी टंब फुगलेली आहे. अशा पुऱ्या छान व्हायलेल्या आहेत, ते एक एक करून घेऊ आपण. अशा ह्या राजगिऱ्याच्या पिर पुऱ्या आपण सगळ्या करून घेतल्या, तयार झाल्या. याला आपण बाइंडिंगला काहीच टाकलेलं नाही, नुसतं राजगिऱ्याचं पीठ आपण पौष्टिक घरी दळून आणलेलं आणि घरी केलेल्या. तर अशा पुऱ्या तुम्ही मैत्रिणी माझे प्रेक्षक या उपवासासाठी अगदी तयार झाल्या. झटपट, फार वेळ लागत नाही याला. सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.